आज आपण पाहूयात गणेश चतुर्थी दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटांचा असणार आहे. परंतु राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. गणपती स्थापनेसाठी कोणती वेळ शुभ आहे किंवा कोणत्या टायमिंगला गणपती स्थापना करते करता येईल हे आपण पाहूया. सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटे ते बारा वाजून चोपन्न मिनिटे अभिजित मुहूर्त आहे. दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सर्वार्थ सिद्धी योग सुरू होईल आणि नऊ वाजून दहा ते दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पूजा करू नये. हा काळ राहू काळ असेल म्हणून या वेळेला पूजा करू नये. सकाळी आठ ते नऊ वाजून तेहतीस मिनिटे शुभ वेळ असणार आहे. आठ ते नऊ दहा शुभ चौघडिया स्थापना पूजा करू शकतो आणि दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपासून दोन वाजून अकरा मिनिटांपर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तींची प्रतिष्ठा करून पूजा आणि अर्चना करा. तर अशा प्रकारे दोन हजार चोवीस गणपती स्थापनेचा वेळ असणार आहे.